हो शंकर साहेब, दिवसभर असंच गाव फिरायला काम सुरू आहे का? आज तुमच्या हातून एखादं काम बी होईल का नाही?
अहो सासरे साहेब, काम करून थकल्यावर माणसाने थोडा आराम करायला हवे ना.
आणि तुम्ही थकले काय जावई बापू? अरे तुम्ही कधी काम केलं तरी का? मला सांगा बरं.
अहो सासरे बुवा, सकाळपासून गायांची सेवा करत होतो. त्या म्हणाले की शंकर भाऊ तुम्ही खूप चांगले आहे, मग मी गायांना चारा घातला.
आणि गाई तुमच्या संग बोलले काय बोलताय? आणि हेच ऐकून आता आता माझं डोकं तापायला लागलं बरं का. काय बोलत आणि काय नाही तुम्हालाच कळतं. काय कुठं बोलत राहते का?
सासरा साहेब, तुमचा जावई लईच भारी आहे, गायांबरोबर बोलतो. पण भाऊराव हा काम न करता कारण देण्यात खूपच हुशार आहे हो.
बस झालं आता, तुम्हाला ना एका कामाला लावतो मी. उद्यापासून ना तुम्ही गाड वळायचं. चांगलं काम करून नाही दाखवलं ना तर पाहून घेतो मग मी तुम्हाला.
अहो सासरे साहेब, गाडी वाढायला ठीक आहे, पण एक सांगायला तुम्हाला सासरे साहेब, जर गाडा जडा असेल ना तर तुम्हालाच मला मदत करायला यायला लागणार आहे.
आता जाऊ बापू, त्या गाडीचं सोडा. बाहेर ना त्या गाडीचं चाक निघलेलं आहे, ते चाक बसवायचं आहे. आता ते चाक तरी नीट बसून घ्या. आलोच मी तिथं.
तुम्ही नक्की या बरं का, तुमच्या बगैर काम होणार नाही. तुम्ही पटकन या तिथं, मला काही जमत नाही ते, तुम्ही सांगा तसं मी करीन.
हां, त्या जावायला बी मी मीच लागतो जिथं तिथं मीच पाहिजे, जिथं तिथं मलाच. या तुम्ही, चला तुम्ही पुढं, आलोच मी, निघा.
अहो जावायला एवढं नाही बोलायला पाहिजे, घर जावई आणलं म्हणजे काय लगेच एवढं बोलायचं, पण ते आहे तर आपला जावईच ना, जरा तोंड सांभाळून बोलायचं.
तू गप्प बस, मला नको शिकू काय बोलायला पाहिजे आणि काय नाही. मला सगळं कळतं, मी काही येडाबिडा नाही.
बाई, मी तुमच्या पुढं तर हात जोडले, बोलले, चूक झाली, माफ करा मला, तुम्ही तुमचं बघून घ्या. कसं बसवायला पोहे चाक आता गाडीला, आपण तर कधी बसवलेलं नाही. हे सासरे बुवा आता कधी बी काही बी काम सांगत त्या, आता त्यांना येऊस तर उभाच राहतो मी, आपण नाही बसवलेलं कधी, ते सांगते तसं बसवता येईल. येऊ द्या मग जावई बापू, येऊ द्या सासरे बुवाला.
जावई बापू बघा, या गाडीला चाक नेमकं बसवायचं कुठे आहे आणि चाक बसवायची गरज आहे का? काम नीट करा, नाही तर गावात हसण्यासारखं होणार नाही, असं नका वागू.
अहो सासरे बुवा, मी काम सुरू करतो, पण आधी मला विचार करू द्या ना, त्या चाकांना माझं म्हणणं पटतंय का नाही, पटायला का नाही. हा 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 हा.
अहो चाक काय बनणार आहे? हां, काम करायला लागा आधी.
अहो सासरे बुवा, चाकांना विचारून टाकायला नको का? का त्यांना कुठं बसायले? जर त्यांना चुकीच्या जागी लावलं तर मला दोष लागेल ना. अरे बापरे, ही गाडी काही हालत नाही, यात एवढं काय ठासून ठासून भरलं, सगळं गावभराचं वसं टाकलं काय? अहो जाऊ बापू, हे तुमच्या सासरे बुवाचं तत्वज्ञान आहे, जास्तीत जास्त भरायचं आणि नंतर हलवायला सांगायचं.
यांना एक काम नीट जमत नाही, धोरणाने करीत नाही ना, असं झालं तसं झालं, नेहमी शोधायला लय बनलेली. गेली बी काय माझ्याची झोप येऊ राहिली, माझ्या डोक्याला टेन्शन आणलं घर जावई, ते डोक्याला वैताग नाही तो वैताग, एक काम सुईचं करीत नाही आणि झोपली. अय ऐकलं का, ऐकलं का मी काय म्हणतो, ऐक जरा तुझ्या जावायची कहाणी.
काय झालं का म्हणून ओरडू राहिले? आताच पडले होते, आता डोळ्याला डोळा लागला होता, नाही तर लगेच आले आरडत. झालं का ते गाडीचं काम? केलं का जावईने गाडीचं काम? का केली तुम्ही दोघांनी तू तू मग हां?
तुझ्या जावायने का केलं काम? त्याला नुसते कारण शोधायला लागत आहे, नुसते कारण शोधितो शोधितो नेहमीच लागत त्याला, काही काम नाही केलं, तशीच पडली ती गाडी. आता न्यावं लागेल फिटरकडं, नाही तर चाक जोडायला त्याला द्यावं लागणार हजार बाराशे रुपये, काहीच होत नाही.
आधीच फिटरकडे न्यायचं ना, हजार बाराशे गेले असते, पण डोक्याला शिन नसता झाला. तुम्हाला कळत नाही, लेकीचा नवरा आहे, नुसता त्याचा पान उतारा पान उतारा करीत राहत्या. हां, कशाला तिचा न आपल्या लेकीचा बी पान उतारा होतो ना. जावाला किंमत नाही, काही नाही. जावई किती वेळा म्हणलं किंमत देत जावा.
गप्पस.
अहो सासरे बुवा, तुम्ही माझी लई फजिती केली, बायला सारखंच काम सांगता आणि स्वतः आराम करीता.
अहो जाऊ जावई बापू, फजिती कशाला म्हणताय? तुम्हाला कळतं का कोणत्या कामाला लावलं तुम्ही ते काम केलं? एक बी काम नाही केलं. जिथं तिथं तुम्ही नुसते आपिशी ठरली.
अहो सासरे बुवा, मी एक साधा माणूस आहे, बैल नाही. तुम्हाला असं मला वागवता कसं? हां, मी काय जाणार आहे का? जाणार आहे मी?
साधा माणूस, साधा माणूस आहे का तुम्ही? मग जरा साधं एखादं काम करून तरी दाखवले. नुसतं बोलण्यातच हुशार आहे काय? कधी हातात काही काम नाही दिसलं तुमच्या?
इकडे आहे मी, इकडं माझ्याकडं तोंड करून बोला. इकडे आहे मी, तिकडं बघा आणि माझ्या संग बोला तर माझ्याकडे तोंड करून बोला.
मला काय तुमचं वाटू राहिलं काय तुमच्याकडे तोंड करून बोलायला? मी कोणाला घाबरत नाही. तुम्ही घर जावई घर जावई जावई नाही.
आप्पा, भांडणाने काहीच होणार नाही आणि ते बी तुमचं ऐकायला तयार आहे. तुम्ही त्यांना चांगलं समजून सांगा आणि तुम्ही बी सासऱ्याचं ऐकल्याने काही होणार नाही. सासऱ्याचं ऐकल्याने तुम्ही काय बारीक नाही होणार का? तुम्हाला काही होणार नाही. ऐकत जावा. नुसती तुझी माझी तुझी माझी लोकाला तमाशा दाखवत राहत्या. हा, कशाला तमाशा दाखवत?
मी नाही दाखीत लोकाला तमाशा, तुझाच बाबा दाखवतो. मी लोकाला अजिबात तमाशा नाही दाखीत. हे कर ते कर हे कर ते कर, घर जावई म्हणजे काय मी बैल आहे काय? नुसता बायलावानी मला राबूनच घेते. अगं राधाताई, या दोघांचं नाटक रोजच झालंय, रोज हे चालू आहे. पण सासऱ्याचा राग आणि जावायची माझ्या भारी आहे बरं का, भारी आहे.
जरा काम करायला नीट शिका. मी सांगतो ते मान्य करा, नाही तर आयुष्यभर गाव हसन, आयुष्यभर गावात हसू होईन.
अहो सासऱ्या साहेब, मी तुमचं ऐकतो, पण तुम्ही जरा गोड शब्द वापरले ना तर चांगलंच होईल आणि मग लगेच ऐकत जाईन आणि चांगलं काम करीत जाईन.
आप्पा, हे चांगले, फक्त त्यांना प्रेमानं सांगायला लागत, तेव्हा ते काम ऐका नीट करीत या.
बरं, आता सगळं विसरा आणि उद्यापासून नीट काम करा.
नक्कीच नक्कीच, मी आता तुमचं नाव उज्ज्वल करीन आणि पुढं नेईन.
तर मित्रांनो, कधी कधी नात्यातील वाद विनोदाने सोडवता येतो, फक्त त्यासाठी प्रेम आणि समजूतदारपणा गरजेचा आहे बरं का. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे आपले रोजचे व्हिडिओ बघा आणि खूप विनोदी आणि खूप कौटुंबिक आपले व्हिडिओ असणार आहे. नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.